शिरपूर तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने आज शिरपूर तहसील कार्यालयावर मोठ्या संख्येने धडक मोर्चा काढण्यात आला. समाजाचे नेते व कार्यकर्ते रिक्रेशन गार्डनजवळ एकत्रित येऊन सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून तहसील कार्यालयाकडे पायी मोर्चा निघाला. या धडक मोर्चात महिलांसह बंजारा समाजाचे हजारो बांधव उपस्थित होते. मोर्चा तहसील कार्यालयासमोर शांततेने पोहोचल्यावर बंजारा समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की बंजारा समाज हा अतिमागासवर्गीय समाज असून त्यास अनुसूचित जमाती STमध्ये समाविष्ट करण्याची सरकारकडे विनंती करण्यात येत आहे. निवेदनात अधिक स्पष्ट केले आहे की महाराष्ट्रात मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार OBC आरक्षण दिले गेले आहे. त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमातीच्या दर्जात केला गेलेला आहे. आंध्र प्रदेश व तेलंगणा राज्यात बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा लाभ मिळतो आहे. मात्र मराठवाड्यातील बंजारा समाजाला अद्याप हा दर्जा दिला गेलेला नाही. यामुळे राज्य शासनाने तात्काळ अधिसूचना काढून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा द्यावा आणि केंद्र शासनाकडे आरक्षणासाठी शिफारस करावी, अशी जबरदस्त मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष आत्माराम भाऊ जाधव यांनी निवेदनाद्वारे सरकारला अंतिम इशारा दिला आहे की जर मागणी मान्य झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. निवेदन सादर केल्यानंतर बंजारा समाजाचे प्रतिनिधी तहसीलदारांशी संवाद साधून शांततेने परतलेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
हा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रो, आज आमच्या शिरपूर तालुक्यातील तमाम बंजारा समाज रस्त्यावर उतरून निवेदन देण्याकरिता शिरपूर तहसील इथं आलेला आहे. तर गेल्या गेल्या काही महिन्यापूर्वी आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचे मराठा समाजाचे आमचे योद्धा जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केला, त्यामुळे त्यांना मराठा समाजाला जे आंध्र कर्नाटक म्हणजे हैदराबादच्या गॅजेटप्रमाणे आमच्या मराठा समाजाला त्यांना त्यांचं आरक्षण देण्यासाठी सरकारने देऊ केलं. त्याच धर्तीवर आंध्रा, तेलंगणा या राज्यामध्ये आम्हाला शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये तिथं आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. तर आमच्या महाराष्ट्रातील जो मराठवाडा भाग आहे तो हैदराबाद त्या निजाम राज्यामध्ये होता आणि काही लोक अजून वास्तव्य करतायत. आमचे तिकडे नातेवाईक आहेत, सगळे सोयरे आहेत, तर ते तिकडे शेड्यूल ट्राईब मध्ये आहेत आणि इथं आम्ही VJNT मध्ये आहे. तर आमची तमाम महाराष्ट्रातील सर्व संघटना आमचे गोरसेना असतील, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ असेल, आमचे नेते संजय भाऊ राठोड मंत्री साहेब असतील, हरिभाऊ राठोड असतील, असे तमाम आमचे नेतागण आणि सर्व कार्यकर्ते, आमची मागणी आहे की गेल्या 1918 पासून आमच्या समाजाला हैदराबादच्या गॅझेट प्रमाणे शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये आम्हाला घ्यावं अशी आमची पूर्वी पण मागणी होती. परंतु सध्या त्या मराठा समाजाला त्यांनी आरक्षण देऊ केलं, त्याच धर्तीवर आम्हा बंजारा समाजाला सुद्धा शेड्यूल ट्राईब मध्ये अनुसूचित जमातीमध्ये घेण्यात यावं अशी आमच्या तमाम बंजारा समाजाची मागणी आहे.
तालुक्यातून आज समस्त बंजारा समाज एकवटून माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलं आहे. पार्श्वभूमी अशी आमची महत्वाची भूमिका की आम्ही हैदराबाद गॅजेटनुसार जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे त्या धर्तीवर बंजारा समाजालाही आरक्षण मिळावं. प्रथमदर्शनी असं आहे त्या गॅजेटमध्ये की यापूर्वी कर्नाटक आणि आंध्रमध्ये आमच्या समाजाला आमची बोली भाषा, आमचे ज्या नोंदी होतात त्यानुसार आरक्षण दिलेलं आहे. याही विदर्भात 1956 पर्यंत आम्हाला STचे आरक्षण दिलेलं आहे त्या गॅजेटच्या आधारे, पण प्रांतरचना झाल्यामुळे आम्हाला तो अधिकार डावलण्यात आलेला आहे. मंडल आयोग असो, इदाते आयोग असो, बापट आयोग असो, या सर्वांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये दाखल करावा अशी शिफारस केलेली आहे. आणि 2018चा जो अहवाल आहे अनुसूचित जाती जमातीचा, त्या आयोगाने सुद्धा बंजारा समाज ही चौथा वर्ग असा आहे की जो आदिवासीमध्ये गणला जायला पाहिजे. पण या ठिकाणी राजकीय ज्या ज्या सरकार आले त्या सरकारांनी आमचं आरक्षण देण्यासाठी कोणतंही पाऊल उचललेलं नाही. आणि आज समानतेच्या अधिकारावर जर तुम्ही मराठ्यांना हैदराबाद गॅजेटनुसार तुम्ही आरक्षण देत असाल तर संविधानिक समानतेच्या अधिकाराने आम्हाला सुद्धा तो अधिकार द्यायला शासनाने ते जाहीर करावं. आणि कलम 324च्या 42च्या 2 या कलमान्वये संसदेला हा ठराव मंजूर करून बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये दाखल करावा अशी मी विनंती करतो. संविधानिक मार्गाने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. यापुढे शासनाच्या लक्ष वेधण्यासाठी रस्ता रोको, घेराव, आमरण उपोषण या मार्गाचा अवलंब केल्याशिवाय बंजारा समाज थांबणार नाही. जय सेवा.